तर आपल्यासोबत आहेत रवी शेठ सुद्धा म्हात्रे आणि त्यांचा लाडू आपल्याला दिसतोय. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कोरेगाव मैदानात तुम्ही आला, आज नियोजन कसं केलेलं?
आज आम्ही बऱ्याच दिवसातून कोरेगाव मैदानाला आलो आलेलो आहे. बरेच दिवस आमचे जरा कामधंदे चालू होते, त्याच्यामुळे काय बैलांकडे लक्ष नव्हते आणि सर्व बैल वैभव शेटकडे होत- इकडे जातात, तर सध्या वरतीच आहेत. तर अं, आमचं असं ठरलं का वैभव शेटला सांगितलं आम्ही येतो इकडे अड्ड्याला, तर त्यांनी मस्त आमच्या चारही वासरांसाठी पैरे करून ठेवलेले आहेत चांगले. चारमधून तीन वासरं आमची बसल्यात आता फ- सेमीसाठी.
प्रत्येक वेळेस तुम्ही मैदानावर जाता का?
प्रत्येक वेळेस नाही, आमची पोरं असतात आणि वैभव शेटचं सर्व जास्तीत जास्त नियोजन असतं.
तुम्ही आता यामध्ये अ, बैलगाडी क्षेत्रात कधी आला आणि कधीपासून याची सुरुवात केली तुम्ही?
मी तर अं, बैलगाडी क्षेत्रात लय पूर्वीपासून आहे. जेव्हा एस के पाटलांचा पक्षा पलायचा ना, अं, तो यांच्या ब- जवळ होता, आपल्या पंढरी शेठ फडके त्यांच्याजवळ अं, पक्षा, भिंग्या आणि अं, एरिया पलायचा. त्या टायमापासून शर्यती क्षेत्रात आहे आणि अं, इकडे वरती पण येतोय.
किती वर्षाचा अनुभव झाला तुमचा आता?
माझा तर बहुतेक अं, वीस ते बावीस वर्षाचा अनुभव असेल.
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस मैदानावर यायचा, त्यावेळेस काय काय करायचं तुम्ही?
तेव्हा आम्ही काही करत नव्हतो, आम्ही फक्त ब- बग्याची भूमिका घ्यायचो. अं, जे एस के पाटील होते तेच त्यांची स्वतःची बैल होते आणि आम्ही त्यांच्या त्यांच्या मुलांचे मित्र, आम्ही आम्ही त्यांच्या बरोबर येऊन ते शर्यती क्षेत्रात घुसलो. ब- बघता बघता कधी घुसलो आम्हालाच माहित नाही पडलं.
ज्यावेळेस तुम्ही उतरला त्यावेळेस एकटाच होता का अजून कोण कोण होतं तुमच्या बरोबर?
ना, आमचा ग्रुप होता. एस के पाटलांची दोन मुलं, उमेश उमेश शेठ पाटील, अं, निलेश शेठ पाटील, असा मग आमचा मित्र परिवार होता.
पहिली खरेदी कोणती होती त्यावेळेस?
मा अं, पहिला खरेदी तर आमची ती पक्षाच होता आणि त्याच्यानंतर आता वेगवेगळे बरेच झाले खरेदी. ऍक्च्युली माझा पहिला क्षेत्र बघण्यासाठी मी शर्यती द्यायचो, पण झुंजींचा क्षेत्र माझा होता. मी महाराष्ट्राचा त्या झुंजी क्षेत्रातला अध्यक्ष पण आहे आणि अं, अं, माझ्या हिशोबात तीस ते चाळीस बैल माझी झुंजींची झा- होऊन गेली, एक नंबरची ती पण.
आतापर्यंत काय काय तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला अनुभवायला मिळालं?
या क्षेत्रात अ, खूप काही अनुभवाला मिळालं, चांगले चांगले मित्र भेटले, चांगल्या ओळखा झाल्या, याच्यात अ, अ, प्रसिद्धी होते आणि नाव होऊन जातं का बाबा. पैसे तर सर्वांकडेच असतात, पण एक मार्केटमध्ये नाव असणं हे पण गरजेचं आहे आणि ते नाव बैलच करून देऊ शकतात चांगले.
पण त्यासाठी एखाद्यानं वासरू वगैरे खरेदी करताना त्यामध्ये काय बघून खरेदी करावं एखाद्या सर्वसामान्य माणसानं?
वासरू पलताना बघायला पाहिजे, त्याचे अ, बांधा असतो, जात असतो, जातवान किल्लार वगैरे असं बघून घेतलं तर तो चांगलाच निघतो बैल.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय करता?
म्हणजे बिझनेसमध्ये बिझनेस आपले भरपूर आहेत. जे सी बी, पोकलन, माझं स्वतःचा सावकारी लायसन्स आहे, बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स आहे, भरपूर आहेत असे धंदे भरपूर आहेत आपले. स्वतःचं लग्नाचा हॉल, टर्फ, ते बिझनेसचा काही विषयच नाही.
मग सर्वसामान्य माणसानं यामध्ये उतरावं का, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, यामध्ये उतरावं, पण अं, धंदा सांभाळून. बिझनेस महत्वाचा आहे. पैसे कमवल्यानंतर यामध्ये उतरावं, नाहीतर जमीन अं, विकून हा शौक करणं हे ते योग्य नाही, ते जास्त दिवस नाही चालत.
काय काय जण तेच करतात, डायरेक्ट वासरू घेतात आणि मैदानावर येतात, पण गटात ते सारखे पळवतात, पण गट पण कधी कधी पास होत नाही. त्यांनी काय करायला पाहिजे मग?
ते नियोजन करायला पाहिजे चांगलंच, अं, सल्लागार चांगले पाहिजेत. पण अं, त्या क्षेत्रात अं, जर यायचं असेल तर पहिला बिझनेस महत्वाचा आहे. कामधंदे सांभाळूनच यायला पाहिजे, नाहीतर मग अं, हाय ते पण हातातून जाईल.
आहे ते पण हातातून जाईल. आणि तुम्हा तुमच्या गाडीवर ड्रायव्हर कसा कोण असतो?
आमच्या ड्रायव्हरचं नियोजन सर्व ते अं, मुंबईला आमचा तो सूरज असतो आणि इकडे अं, वैभव शेटच बसवतो. अं, जसा लाडू असेल तर वेगळा ड्रायव्हर असतो, चॉकलेट असेल तर वेगळा असतो. म्हणजे एक एक ड्रायव्हरच्या हातात कला असतो का मी चॉकलेट एकाला जास्त पळतो तर दुसऱ्याला नाही पळत, मग त्याला तो वेगळा ड्रायव्हर असतो.
तुमची आवडती मैदानं कोणती जिथे तुम्हाला आवडतं जायला?
इकडली का? इकडं पुसेगाव, जे जे नामचीन आहेत आम्ही तेवढ्या नामचीन अड्ड्याना येतो. मेन मेन अड्ड्याना सर्वच असतो, पुसेगाव, कोरेगाव सर्वच.
ज्यावेळेस तुम्ही आलेला या क्षेत्रामध्ये त्यावेळेस नियम थोडे वेगळे होते, पंचांचा निर्णय अंतिम राहत होता. पण आता कॅमेरा आले, आधुनिकता आली, थोडी पट्टी आली आहे. अजून काय वाटतंय, अजून काय यायला पाहिजे त्यामुळे अजून चांगली मैदान होऊ शकतील?
नाही, आता बरोबर आहे. याच्या अगोदर जेव्हा आम्ही यायचो, लाईव्ह नव्हतं, तेव्हा खरोखर चिटिंग चालायची. अं, पाच पाच अं, फूट अं, फुटाने मार खाल्ला तरी कमिटीची गाडी असली काय असली तर ते सेमीला पलवायचे, नाहीतर कमिटीची कधी कधी गाडी तर डायरेक्ट फायनलला पण पलवायचे. असे आम्ही समोरून बघितलेले आहेत. आता काय, आता तसं काय चालत नाही. लाईव्ह आहे, काही खोटं बोलायला चान्सच नाही.
यामध्ये काय यायला पाहिजे अजून असं वाटतंय?
आता काय, आता येतील अजून
या नियमा या नियमामध्ये अजून काय ऍड व्हायला पाहिजे?
अजून येतील याच्यात काहीतरी नेम बदल होत राहतील, वेगवेगळे काहीतरी टेक्नॉलॉजी वाढत चालले. जसे आता आपले अं, क्रिकेटमध्ये स्टंप बेल्सला लाईट आले किंवा कट लागल्यावरती लागले का नाही लागली ती लाईन दाखवतात, तसं काहीतरी अजून अं, वाढेल याच्यात टेक्नॉलॉजी.
काय वाटतंय या बैलगाडी क्षेत्राचं भविष्य काय असेल पुढे?
भविष्य चांगलं आहे आणि याच्यात कुठला म्हणजे आपल्याला टेन्शन असेल, काय असेल, ते सर्व मनातून निघून जातो. एकदम माणूस फ्री राहतो, कुठली आठवण नाही. अं, संसार घ- धंदे तर आयुष्यभर करतोच, पण कधी कधी हे असलं ना तर मनातून सर्व निघून जातो. मा- माणूस मन मोकळेपणात तो दिवस कुठे निघतो अं, समजून येत नाही.
ज्या दिवशी मैदान असतं त्यावेळेस तुमचं पूर्ण नियोजन कसं असतं? मैदानावर पूर्ण दिवस तुमचा कसा जातो?
आम्ही पिकनिक सारखा अं, त्या तयारीत येतो. आता पूर्ण दिवस अं, बैलांच्या बरोबर हे अं, संध्याकाळपर्यंत फेरे असतील. फायनल झाली का कुठेतरी एक आमचा राय राहण्याची वस्ती असेल, तिथे पार्टी वगैरे होणार. मग सकाळी कुठेतरी एक अं, मंदिरात आंघोळ करून जायचं, ते दर्शन घ्यायचं आणि मग घरी निघायचं.
किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही बैलांना उतरवता मैदानात?
बैलांना हप्त्याने अं, एकदा दोनदा असे जसे अड्डे असतील तसे.
आता आपण ह्याचं सांगितलं की हे हे चालू होऊ शकतं. आता काय वाटतंय की यामध्ये काय बंद झालं पाहिजे? आता जे बैलगाडी क्षेत्रात आहे ते बंद झालं पाहिजे.
बऱ्याचशा गोष्टी ज्या बंद व्हायला पाहिजे होत्या तेवढ्या झाल्यात. आता बैलांना कोणी मारत सुद्धा नाही. अं, नाही फ- ते पहिला खिले मारायचे, चाबूक मारायचे, अं, काठीने मारायचे. आता मारत काहीच नाही. आता बंद होण्यासारखं काहीच नाही. हाताने किती मारून मारणार.
मैदान निवडताना तुम्ही फाटीमध्ये काय बघता, मैदानामध्ये काय बघता आणि बैलांना घेऊन येता?
मैदान फाटीमध्ये काहीच नाही. ते फाटी चिठ्ठीवर जी फाटी येईल आपल्याला त्याच्यात पलवायलाच लागेल. ते तर आपण चेंज नाही करू शकत, ते कमिटीवर असतं.
मैदान काय बघून येता मैदानात? बक्षीस का काय अजून?
तसं काहीच नाही. बक्षीस बक्षीससाठी कोणीच ते येत नाही, फक्त एक नावासाठी येतोय. आणि अं, बाकीचं वर इकडला असतो तो अं, वैभव शेठ बघतो आणि हा बिंजोरचा आम्ही तिकडे बघतो. बिंजोरला आम्हाला जेवढे ते अं, हप्त्याने दोन दोन अड्डे करायला भेटतील, कारण आमचे तिकडे तीन फेरे नाही पडत, एकच फेरा किंवा जास्तीत जास्त दोन शर्यती होतात, कारण तिकडे पण गाड्या भरपूर आहेत मुंबईला. आणि इकडलं नियोजन अं, वैभव शेठचं असतं.
त्यांचं नियोजन असतं. या क्षेत्रामध्ये गुलाल महत्वाचा आहे आणि गुलालासाठी सगळे लढत असतात. तो गुलाल मिळवण्यासाठी एखाद्या सर्वसामान्य माणसाने किंवा जो नवीन या क्षेत्रात आलाय त्याने काय प्रयत्न केले पाहिजेत? वासराला कशी त्यांनी प्रॅक्टिस वगैरे करून मैदानात उतरवलं पाहिजे?
वासराला प्रॅक्टिस करायला म्हणजे वासराला शिस्तीचा पहिला बैल बघायला पाहिजे. कुठल्याही बैलाच्या गळ्यात टाकून मग ते वासरांना नाही जमत, ते बाहेर वगैरे निघतात. आता तुम्ही बघितले असतील छोटी छोटी वासरं आली ती पलाला, ते काय मातीचे गोले आहेत, त्यांना काय तेवढं माहिती नाही. घडवणारा बैल मेन चांगला पाहिजे. जसं आमच्याकडे चॉकलेट आहे, कुठलाही वासरू त्याच्या गळ्यात टाका तो सरळ जाणार आणि शिस्तीतच पळणार. त्याची तो काही जास्त पावर दाखवत नाही वासरू असल्यावर.
प्रॅक्टिस कशा प्रकारे घ्यावी? काय काय घोड्याचे फेरे घेतात, तर कोणती प्रॅक्टिस चांगली बैलांसाठी, वासरांसाठी कोणती प्रॅक्टिस चांगली?
सुरुवातीला ते अ, छोटे घोडे असतात ना, खेचर घोडे, त्यांच्या जोडीला प्रॅक्टिस चांगली आहे, कारण ते बाहेर जात नाही, सरळच येतात. आणि त्याच्यानंतर मग आस्ते आस्ते आपल्याला मैदानाला पळवायचं असेल तर चॉकलेटसारखी चांगली बैलं शोधून त्यांच्या गळ्यात टाकायला पाहिजे.
असं म्हणतात की आदत वासराबर मोठी मोठी बैल घालून उपयोग नसतो, कारण की दोघांचा स्टॅमिना वेगळा असतो, लहान वासराचा स्टॅमिना कमी असतो. त्याबद्दल तुमचं मत?
आपण जर आदात वासरा डायरेक्ट मोठ्याच अ, बिंजोरच्या स्पीडला टाकू तर मग ते त्याला सहन नाही होत, मग त्या गाड्या बाहेर जातात. म्हणून हा चॉकलेट जसा आहे ना, वासरू असला तर मीडियम स्पीड लावतो त्याच्या गळ्यात. आता त्यांनी ओपनला फायनल मारली आणि आज ओपनला फायनल बहुतेक पाच पाच तारखेला कधी मारली, चार चार तारखेला, चार चारला आत्ताच्या. आणि आज वासरांबरोबर एकदम शिस्तीत मधून, म्हणजे तेवढा स्पीड नाही लावत, जेवढा वासरू लावतो तेवढा लावतो.
आतापर्यंत तुम्ही जी मैदानं केली आहेत, जे तुम्हाला अजून स्मरणात आहे, जे तुम्हाला कायम आठवणीत राहील असं मैदान कुठलं झालेलं?
इकडे तर आम्ही जास्त य- तेवढं मी कमी येतो, माझ्या बरोबरची पोरच जास्त येतात. आता बावीस असेल, अवतार असेल, हे लोक जास्त येतात आणि ते ज्या इकडलं नियोजन तेच करतात वैभवच्या कॉन्टॅक्टमध्ये. मी जास्त ऑफिसमध्येच असतो, एक नाव म्हणून कधीतरी येतो. आणि बिंजोरचं तिकडलं नियोजन असतो आमचं.
प्रत्येक मैदानात किती बैल साधारणतः घेऊन जाता तुम्ही?
आमचे तीन तर फिक्स असतात, आज जास्त आणल्यात आम्ही. आज आमच्या चार गाड्या आहेत आदातच्या, चारमधून तीन बसल्यात सेमीला, एकीने मार्काला.
पैऱ्याचं नियोजन घरचे साच पळवता?
बिंजोरला आम्ही तिकडे घरचे पण पळवतो, दोन दोन तीन तीन शर्यती बिंजोरच्या करतो. पण इकडे असतात ते वेगवेगळे पैरे असतात. आज तर चौघांचे वेगळे आहेत, चॉकलेटचा वेगळा आहे, लाडूचा वेगळा आहे, अं, बाजीचा वेगळा आहे, असं केलं वेग वेगवेगळे आहेत.
काही जण काय करतायत की घरचे साज त्यांच्याकडे घरच्या साजचा वायदीमुळे प्रॉब्लेम येतो, घरचे साज तयार करता करायचा प्रयत्न करतात, कारण की ते वायदीचा प्रकार आल्यामुळं ते तर केलंच पाहिजे, कारण की वायदी भरपूर द्यावी लागते आणि वायदी देणं परवडत नाही त्यांना. त्यांना काय सांगाल तुम्ही?
वायदी तर ज्याचा बैल शिस्तीचा आहे तो अं, घडवण्यासाठी किंवा त्याला पाळण्यासाठी खर्च आहे, म्हणून ते वायदी पण घ्यावी लागतो त्यांना. परत टेम्पो भाडा आहे, अं, त्याचे ब- पालन पोषण, खाणं, अं, रतीब हे सर्व गोष्टी आहेत, म्हणून ते वायदी घेतात. आणि ज्याला वासरू घडवायचं आहे तो त्याला थोडीफार तर वायदी द्यावीच लागेल, कारण वासरू घडल्यानं घडल्यानंतर त्याची मोठी रक्कम होते आणि घडवणार कशी, चॉकलेटसारखी शिस्तीची बैलं असतात, म्हणून ती वायदी थोडीफार द्यावी लागेल.
या सगळ्यांचा खुराक काय असतो? लाडूचा, चॉकलेटचा, सगळ्यांचा खुराक काय असतो? खुराचं नियोजन कसं करतं, कोण करतं?
नियोजन ते अं, माझ्याजवळची पोरं करतात सर्व नियोजन खाण्याचं वगैरे. पण प्रत्येक बैल खुराक सुद्धा वेगवेगळं खातात, सर्वांनाच एकसारखं नाही अं, आवडत.
कोणती नवीन खरेदी घेतली आहे किंवा घ्यायची आहे?
आता माझ्याकडे वासरू आता सध्या तीन चांगली पळत आहेत, एक चॉकलेट आहे आणि नवीन खरेदी तर आम्ही टॉपची अं, करायला गेलेलो संभ संभाजीनगरला, अं, चिक्याची, चा सॉरी चिमण्या, त्याचं काय नाव रे त्याचं, शाकीर. ते चार भाऊ आहेत ना, त्यांच्या घरी गेलेलो डायरेक्ट. आणि पन्नास लाखापासून आमचं झालं चालू झालता व्यवहार, एकसष्ट लाखापर्यंत मी शेवट केले होते. पण ते त्यांचा अजून काय अपेक्षा वाढत गेल्या आणि मग मी अं, माझी पोरच बोलायला लागली का दादा बस झालं, आपला लाडू पण आता बिमार होता, आता चालू झालाय पलायचा, तो बोलतो थोडा थांबू आणि पावसाळ्यात परत करू खरेदी, नाहीतर मी चिमण्या शंभर टक्के घेणार होतो. एकसष्ट लाख मी करून आलो, पैसे घेऊन गेलेलो. त्यांना सांगितलं इथे बसतो, इथल्या इथेच तुम्हाला पैसे देतो आजच्या आज, आणि आजच्या आजच मी बैल नेणार. पण ते
ते थोडक्यात नाही झालं.
थोडक्यात म्हणजे ते अं, काय त्यांच्या डोक्यात आलं, पहिला खुश होते. आम्ही बहुतेक असं लगेच बैल नेणार किंवा असं ब- इथले इथे व्यवहार करतो, तिथे जर कन्फ्यूज झाले ते. तर त्यांचे दो पाच अं, पाच तारखेवर तीन चार पैरे काहीतरी झालेले होते, म्हणून असं त्यांच्या डोक्यात आलं असेल, मग बैल नेला तर आम्हाला देणार नाही. मग आम्ही बोललो होतो पाचला तुम्ही पैरा केलाय, पाचला आम्ही तुम्हाला बैल देणार चिमण्या. नंतर बोलतो सांगतो असं तसं, मग ते मी परत नाही फोन केला. एकसष्ट लाख केल्यानंतर मग बोला जाऊ दे, सोडून द्या विषय.
चिमण्याला तुम्ही कुठल्या मैदानात बघितलेलं आणि काय अनुभव आलेला त्याच्याबद्दल?
मला यांनी व्हिडिओ दाखवली भावेशनी, तीन चार मैदानं एकदम टॉपला लगातार त्यांनी फायनल घेतल्या, अं, पाखऱ्याबरोबर घेतली, अजून दोन तीन बैल बैलांबरोबर फायनल घेतल्या. तर हे पोरं बोलायला लागली का आता लाडू पण बिमार आहे, तर दादा एक टॉपची खरेदी पाहिजे चांगली आपल्याकडे, म्हणजे तुम्ही मैदानात आले पाहिजे अशी. तो बोला ठीक आहे चला जाऊ. आम्ही पैसे घेतले गाडीत, कॅश अर्धी घेतली, अर्धी बोला तुम्हाला आर टी जी एस मारतो. आणि त्यांनी पण खुश होते गेलो तेव्हा, पण थोडक्यात राहिला व्यवहार. तर बघूया पावसाळ्यात करणारच, पण खरेदी एकच नंबरची करणार, कन्फ्यूज वाली नाही.
लाडू लाडूची खासियत काय म्हणायची?
लाडूची खासियत म्हणजे तो ज- लहानपणापासनं एकदम एकदमच लहान होता तिथपासनं तो दो, दोन्ही साईड कडनी पळतो आणि एकदम शिस्तीचा बैल आहे, सरळ एकदम.
एकदम सरळ. आणि तुम्ही म्हटलं की तो आजारी होता, नक्की काय झालेलं त्याला?
आजार म्हणजे अं, चार एक महिने तर आजारीच होता. वैभव शेटने त्याच्यावर खूप मेहनत केली, कुठे कुठे डॉक्टरकडे नेला, मालिश केली, त्याला ते निमोनिया झालेला, छाती जाम झालेली होती. त्याला अजून स्टेटमेंट चालूच आहे, गॅप गॅपने पलवतात. आता जरा चांगला दिसतो, नाही तर एकदम सुकलेला.
तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली. आता शेवटला मला फक्त जे या क्षेत्रात आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल आणि जे यामध्ये नवीन उतरत आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
जे या क्षेत्रात आहेत ते बऱ्यापैकी मुंबईचे जे पण आहेत, मी जास्त मुंबईला संदीप भाई असतील, आवी शेठ असतील, अ, आकाश राऊत असतील, अ, परत मिलिंद शेठ, अ, माझा भाऊ राहुल भाई असेल, हे सर्व आम्ही एकदम खास अ, आमचा ग्रुप बनलेला आहे. आम्ही मित्र आहेत जवळचे, भावासारखे मानतो. आणि जे नवीन येणार आहेत ह्या क्षेत्रात त्यांना एकच सांगेल का पैसे पण कमवा, नुसते हेच करू नका. मग त्याच्यामध्ये अ, काहीच राहत राहत नाही जवळ. हा शौक खर्चाचा आहे, कारण आपण बैलांवर खर्च करतो, गाडी भाडा आहे, याच्यात पूर्ण दिवस जातो. सर्व गोष्टी करायला पाहिजेत आयुष्यात, कारण आपल्या घरच्या मुलांचं पण भविष्य बघितलं पाहिजे. तर आपण शौक करून जाणार, नंतर मुलांचं भविष्य पण चांगला राहायला पाहिजे, खराब नाही झाला पाहिजे.
चालेल, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.